मी रोहिणी, तुम्ही बघत आहे police time news आणि आज आम्ही आलेलो आहोत शिवशस्त्र शौर्यगाथा इथे, म्हणजे छत्रपती Shivaji Maharaj यांच्या पराक्रमाची व शौर्याची जिवंत साक्षी म्हणून ओळखले जाणारे शिवशस्त्र शौर्यगाथा हे एक ऐतिहासिक प्रदर्शन असून इथे इतिहासात घडलेले आपले जे शस्त्र होते, इतिहासात जी शस्त्रे वापरली गेली होती महाराजांच्या काळामध्ये, त्या शस्त्रांचं इथे प्रदर्शन आपल्याला प्रत्यक्ष बघायला मिळते. तर चला बघूया वापरली गेलेली इतिहासातली जी शस्त्रे होती ती शस्त्रे कुठली आहेत.
नमस्कार, मी मयुरेश खडके, मध्यवर्ती संग्रहालय Nagpur इथं अभिरक्षक म्हणून कार्यरत आहे. अ, महाराष्ट्र शासन आणि पुरातत्व वस्तू संग्रहालय संचालनालय यांच्या अ, प्रयत्नाने शिवशस्त्र शौर्य गाथा या अ, शस्त्रांच्या प्रदर्शनीचं आयोजन जे आहे ते मध्यवर्ती संग्रहालय Nagpur येथे करण्यात आलेलं आहे. यामध्ये अ, एकशे नव्वद मराठाकालीन शस्त्र जे आहेत त्यांचं प्रदर्शन आपण भरवण्यात आलेलं आहे आणि त्यासोबत याचं विशेष आकर्षण म्हणजे लंडन येथून आलेली शिवाजी महाराजांची Wagh Nakh येथे प्रदर्शित करण्यात आलेली आहे. अ, हे आपले मराठा सरदारांनी जे अ, Swarajya जे आहे आपलं, ज्या शस्त्रांच्या बळावर टिकवलं, त्या शस्त्रांचं महत्त्व जे आहे ते आपल्या शिवप्रेमी, आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत जावं त्या दृष्टीने या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये अ, भाले, तलवारी, कुऱ्हाडी, त्यासोबतच या पद या अ, संग्रहालयाचं वैशिष्ट्य असलेले अग्निबाण, दांडपट्टा अशी विविध शस्त्रांचं प्रदर्शन जे आहे ते भरवलेलं आहे आणि त्यांची माहिती जी आहे ती अ, लोकांना करून देण्यासाठी अ, त्याच्या म्हणजे जे नामफलक आहेत त्यांचे लावण्यात आलेले आहेत. आणि अ, मी याच्याद्वारे आवाहन करेल अ, सर्व शिवप्रेमी आणि विद्यार्थ्यांना की जास्तीत जास्त संख्येने हे प्रदर्शन पाहायला यावेत. उद्या शिवजयंती असल्याकारणाने आम्ही हे प्रदर्शन जे आहे ते सर्वांसाठी मोफत खुलं ठेवलेलं आहे, त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
आतापर्यंत किती लोकांचा प्रतिसाद तुम्हाला मिळाला?
अ, आतापर्यंतचा प्र-, मिळालेला प्रतिसाद खूप उत्स्फूर्त आहे. खास करून तरुणाईचा जो वर्ग आहे त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात या प्रदर्शनाला भेट दिली आहे. आतापर्यंत म्हणजे प्रदर्शन, अ, उ-, अ, खुले होऊन आठवडाभरच झाला आहे आणि याच्यावर जवळपास दहा हजार लोकांनी जे आहे ते प्रदर्शनाला भेट दिली गेलेली आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की याच्यापेक्षा दुप्पट, अ, लोक जे आहेत ते आणखीन या प्रदर्शनासाठी येतील. तर जास्तीत जास्त संख्येने पुन्हा या प्रदर्शनाचा लाभ घ्यावा, बस हीच विनंती.
हमारा नाम राजा गोपी है। हम साउथ खम्मम डिस्ट्रिक्ट से आया है। इधर छत्रपति Shivaji Maharaj जी का जो Wagh Nakh है, उसको देखने के लिए आया है। उसको देख के बहुत खुशी हुआ है। इतना दिन लंदन में था, उसके बाद में भारत में आने के बाद में यहाँ पे देखने के लिए हिंदू धर्म के लिए जो श्री छत्रपति Shivaji Maharaj और संभाजी महाराज जो लड़ाई किया है, उसका जो यानी आयुध जो बोलता है, जो फाइट वगैरह किया है, जो वेपन्स वगैरह देखने के लिए हमको बहुत खुशी लगा है। और जो काफ़ी ये शिव ये अपना Wagh Nakh जो है, जो श्री Shivaji Maharaj, छत्रपति Shivaji Maharaj जो यूज किया है, उसके बारे में हम वो बचपन से सुन रहा है, लेकिन उसका जो दर्शन करने के लिए हमको अभी तक कुछ पता ही नहीं चला है। Nagpur में ऐसा ये म्यूजियम में लगा करके हमको मालूम हुआ है। उसका देखने के बाद में आज बहुत हमको बहुत खुशी हुआ है, क्योंकि हिंदू धर्म को जो रक्षा करने के लिए जो श्री छत्रपति Shivaji Maharaj जो लड़ाई किया है, उसी का कारण अभी हिंदू धर्म, अभी जो सनातन धर्म जो अभी भारत में इतना चल रहा बोलो तो उसका कारण है जो अपना भगवान से भी काफ़ी जो मेहनत करके अपना हिंदू धर्म को जो हम्म, क्या बोलता है, उसके लिए जो आगे लेके गया है। अभी भी अपना हिंदू धर्म अभी Nagpur में से लेके अभी तिरुपति बालाजी हो गया, अभी अयोध्या में जो राम जी मंदिर है, उसका भी जो मुगलों भी उसका बारे में जो लड़ाई किया है, उसका मंदिर आगे बढ़ने के लिए भी कारण ये Shivaji Maharaj जी हुआ है। उसका भी हम Wagh Nakh देखने के लिए हमको काफ़ी खुशी यानी खुशी हुआ है। हमको भी अभी काफ़ी अच्छा लग रहा है Nagpur आके उसका दर्शन करने के लिए। और अभी हम छावा मूवी देखने जा रहा है, वो मूवी देखने के पहले इधर देखे तो और कुछ अपने को और समझ में आएगा करके पहले इधर अभी देखा हूँ। अभी डेढ़ बजे का शो है, इंटरनेट मॉल में पिक्चर देखने के लिए जा रहा है। बहुत खुशी लगा है हमको Wagh Nakh देख के।
आपण बघितलेलं आहे ती शस्त्रे ज्या शस्त्रांनी इतिहास घडला, ज्या शस्त्रांचा उपयोग शिवरायांनी केला. तर या संग्रहालयात येणाऱ्या प्रत्येकांना शिवरायांचे शौर्य, धाडस आणि त्यांच्या युद्धनीतीचा अभिमान वाटायलाच पाहिजे आणि अशाच इतिहासप्रेमी व शिवप्रेमी यांनी इथे येऊन नक्कीच भेट द्यावी, कारण जो साम्राज्याचा इतिहास आहे तो प्रत्येकाने प्रत्यक्ष त्याचा अनुभव घ्यावा, कारण हा इतिहास जिवंत ठेवणे हीच खरी शिवभक्ती आहे. पुन्हा भेटूया नवीन स्टोरीसह. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नीलसह मी रोहिणी, पोलीस टाइम news, Nagpur.